नमस्कार. मोठा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमात सगळेच पटवर्धन आणि महाजन कुटुंब आलेले असतात. तिथे business of the woman awards मिळणार असतो आणि तो वुमन अवॉर्ड्स रागिणी पटवर्धन यांच्या नावावर जातो आणि रागिणी खुशीने जाते आणि तो अवॉर्ड्स घेते. रागिणी अवॉर्ड्स मिळताच खुश होते. ती इतकी खुश असते की विचारून सोय नाही. सगळेच घरातील खुश असतात, आनंदाने टाळ्या वाजवत असतात. आता रागिणीचा मोठा गौरव झालेला असतो, सन्मान झालेला असतो. त्यावेळी आकाश सुद्धा तिथेच असतो. भूमी ते सगळं बघत असते. थोड्या वेळाने तिथल्या लाईट जातात. लाईट जातात, भूमी मधूनच चालत चालत येते आणि मोठमोठ्याने टाळ्या वाजवते. सगळ्यांनाच काय झालं हे कळत नसतं. थोड्या वेळातच प्रोजेक्टरवर रागिणीचं सत्य दिसू लागतं. भूमी म्हणते, ह्या रागिणी पटवर्धनचं सत्य आपण आता सर्वांसमोर आणत आहोत आणि सर्वांनी बघितलं पाहिजे रागिणी पटवर्धन किती सत्य बोलतात. आणि रागिणी पटवर्धन ही ज्या वेळेला पौर्णिमासोबत जे काही बोलत होती त्या दिवशी खोलीत, ते सगळं आता प्रोजेक्टरवर दिसत असतं. ते सगळं बघून सगळेजण हादरले असतात. रागिणीला तर आता मोठा शॉक बसलेला असतो. सगळ्यांसमोरच, घरातील आणि बाहेरील सर्वांसमोरच भूमीने रागिणीचं सत्य उघड केलेलं असतं. आता रागिणी काय करेल आणि रागिणीचं आकाश काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.